नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला दीक्षित सासूसून किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज सासूसून किचनमध्ये कोणती रेसिपी आज करणार आहोत, चला तर मग बघूया.
डाळ तांदळाच्या ढोकळ्यासाठी जे आपण आता अगोदर प्रीमिक्स करणार आहोत त्यासाठी जे साहित्य इथं घेतलं आहे ते बघून घेऊया. इथं मी 1 पाव म्हणजे 250 ग्रॅम तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ असे आपल्याला मोठे जाडसरच घ्यायचे आहेत. जर जाडसर तांदूळ नसेल तर तुम्ही इडलीचे तांदूळ घेतले तरीही चालतील. आणि त्यानंतर आपण 150 ग्रॅम इथं हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजे चणा डाळ घेतलेली आहे आणि 60 ग्रॅम मूग डाळ घेतलेली आहे. तर आता हे तिन्ही साहित्य मी ओलसर कपड्याने अगोदर पुसून घेतलं आहे. तुम्ही जर धुवून घेणार असाल तरी धुवून पण घेऊ शकता. फक्त काय करायचं, धुवून घ्यायचं, चांगलं लगेच नितळत ठेवायचं. त्यातलं पाणी सगळं गळून गेलं की पूर्ण एक दिवस फॅनखाली चांगलं सुकवून घ्यायचं. आणि एक टिप म्हणजे बिलकुलही उन्हामध्ये हे साहित्य बिलकुलही उन्हामध्ये जरी तुम्ही धुवून घेतलं तर उन्हामध्ये बिलकुल पण वाळवायचं नाही, घरीच फॅनखाली सुकवून घ्यायचं. आणि हे जर तुम्ही जास्त प्रमाणात करणार असाल तर गिरणीतून दळून आणू शकता. आणि जर आता मी हे थोडंच घेतले त्यामुळे मी इथं मिक्सरमध्येच काढून घेणार आहे. आणि हे असं थोडंसं जाडसरच ठेवायचं, याचं पीठ अगदी बारीक करायचं नाही. तर आता हे सगळं आपण आता हे अगोदर सगळं आपण तिन्ही मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून घेतलं आहे आपण आता चांगलं. आता याला मी घरीच मिक्सरवरच बारीक करून घेणार आहे. मी याचं किलोचं प्रमाण पण देते आणि जर थोडकंच करणार असेल तर तुम्ही घरी मिक्सरवर करा. आणि जर जास्त प्रमाणात जर करणार असाल, किलोचं किंवा अर्धा किलोचं जर प्रमाण घेणार असाल तर गिरणीमधून बारीक करून आणलं तरी चालेल. मिक्सरमधून मी हे डाळ तांदूळ बारीक करून घेतलेलं आहे. इथं पण तुम्ही बघू शकता थोडंसं, अगदी थोडंसं रवाळ आहे. अगदी खूप आपल्याला इथं बारीक करायचं नाही आहे. थोडंसं असं अगदी रव्यापेक्षा बारीक रवा असतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं बारीक आपल्याला याचं पीठ करून घ्यायचं आहे. आपण ढोकळ्याचं प्रीमिक्स करतोय त्यामुळे आता हे आपण डाळ तांदूळ तर आपण बारीक करून घेतलेलं आहे, आता त्याचं पीठ करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये अजून काही गोष्टी आपल्याला ॲड करायच्या आहेत. आता इथं साखर घेतलेली आहे मी. साखर ही या वजनीप्रमाणे 40 ग्रॅम साखर घ्यायची, म्हणजे 4 चमचे साखर होतं बरोबर. एक जो आपण पोहे खायचा आपला जो चमचा असतो तो एक चमचा बरोबर 10 ग्रॅमचा होतो. त्यामुळे इथं 4 चमचे म्हणजे 40 ग्रॅम इथं मी साखर घेतलेली आहे.
मीठ घेतलेलं आहे 20 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे, म्हणजे 2 चमचे मीठ आहे इथं. आणि हे लिंबू सत्व आहे म्हणजे सायट्रिक ॲसिड आहे, याला सायट्रिक ॲसिड म्हणतात. हे 15 ग्रॅम घेतले म्हणजे 1.5 चमचा घेतलेला आहे. आणि इथं आपण खायचा सोडा घेतला आहे, हा पण मी 15 ग्रॅमच घेतलेला आहे, म्हणजे 1.5 चमचा खायचा सोडा घेतलेला आहे. आता याला काय करायचं, आता हे सगळं एका मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आणि याची बारीक सगळी एक पावडर करून घ्यायची. आता चला तर आता याची आपण पावडर करून घेऊया अगोदर. हे मिक्सरला मी सगळं बारीक करून घेतलंय. आता म्हणजे यामध्ये साखर पण बारीक होते, साखर मीठ हे सगळं चांगलं एकजीव होतंय. आता हे सगळं या पिठामध्ये आपण मिक्स करून घ्यायचंय आणि हे चांगलं एकजीव करून घेऊया. आता हे मी चांगलं मिक्स करून घेतलंय, पण तरी पण अजून चांगलं मिक्स व्हावं यासाठी आपण याला परत एकदा चाळून घेऊया. थोडं थोडं घेऊन असं मोठ्या चाळणीतनंच चाळून घ्यायचं. आपली मैद्याची वगैरे किंवा पीठ चाळायची जी चाळण असते त्यांनी चाळायचं नाही बिलकुल पण. असंही मोठं मोठंच आपण थोडंसं दळून घेतलेलं आहे, त्यामुळं पिठाच्या चाळणीने चाळून बिलकुल पण घ्यायचं नाही. चाळणीने चाळून घेऊन आता हे प्रीमिक्स छान आपलं तयार झालेलं आहे. हे प्रीमिक्स असंच एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. 3 ते 4 महिने निवांत टिकते बाहेर. आणि जर दमट तुमच्या तिकडे जर दमट हवामान असेल तर हे जे आपण प्रीमिक्स केलं आहे हे फ्रीजमध्ये ठेवलं तर ते जास्त दिवस, भरपूर जास्त दिवस टिकेल. तर याला आपण बरणीमध्ये भरून घेऊया. तुमच्या तिकडे कसे हवामान आहे त्यावर हे डिपेंड आहे पीठ. जर कोरडे असेल तर बाहेर ठेवा आणि जर दमट असेल हवामान तर फ्रीजमध्ये ठेवा. हे पीठ निवांत 3 ते 4 महिने टिकते. आता हे प्रीमिक्स एकदा आपण असं करून ठेवले की अगदी 15 ते 20 मिनिटात आपला ढोकळा तयार होतो. बिलकुल पण वेळ लागत नाही. अगदी गडबडीच्या वेळी किंवा सकाळच्या नाश्त्याला सुद्धा हा असा प्रीमिक्सचा ढोकळा तुम्ही तयार करू शकता. अगदी झटकीपट होतो. प्रीमिक्सची रेसिपी तर तुमच्या आता लक्षात आली असेल. आता आपण त्याच प्रीमिक्सपासून इथं ढोकळा तयार करायला घेऊया. इथं मी 1.5 वाटी हे ढोकळ्याचं पीठ घेणार आहे. तुम्ही कोणतंही म्हणजे तुमच्या घरातली कोणतीही वाटी एखादी घेतली तरी चालेल, पण पीठ घेताना आपण बरोबर 1.5 वाटी पीठ घ्यायचं आहे.
आणि त्यामध्ये अगदी अगदी पाव चमचा आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. हळद जास्त टाकू नका, नाहीतर त्याचे पॅचेस त्यामध्ये राहतात किंवा ढोकळा मग लालसर होऊ शकतो थोडासा. आता हे सगळं आपण मिक्स करूया. आता या ढोकळ्यामध्ये आपल्याला दुसरं काहीही घालायचं नाही आहे, फक्त आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि बॅटर तयार करून घ्यायचं आहे मिक्स करून पाणी. पण यामध्ये पाणी घालण्याच्या अगोदर दोन गोष्टी करून घ्यायच्या. एक म्हणजे ज्या टीनमध्ये तुम्ही किंवा ज्या भांड्यामध्ये तुम्ही ढोकळा करणार आहे त्याला चांगलं असं तेल लावून घ्यायचं अगोदर. ते भांडं अगोदर तयार करून घ्यायचं. तेल लावून मी हे भांडं अगोदर तयार करून घेतलं आहे. आणि दुसरी गोष्ट, एका कढईमध्ये असं पाणी उकळायला ठेवायचं, त्यावर स्टँड ठेवायचं आणि आपल्याला आणि स्टँडच्या थोडंसं खाली पाणी पाहिजे, खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर आपल्या ढोकळ्यामध्ये पाणी जाऊ शकतं. त्यामुळे असं इथं कढई एक ठेवली आहे, त्यावर पाणी अगोदर एका साईडला पाणी पण उकळायला घ्यायचं. दोन गोष्टी करायला बिलकुल पण विसरायचं नाही. एक म्हणजे इथं पाणी एका साईडला उकळायला ठेवायचं आणि एका टीनला तेल लावून घ्यायचं. आपण यामध्ये पाणी घातलं की वेळ बिलकुल पण वाया घालवायचं नाही. असं हे सगळं आता मिक्स करून घेते. आपण यामध्ये ऑलरेडी सोडा घातलेला आहे, त्यामुळं बिलकुल पाणी घातल्या घातल्या बिलकुल पण थांबायचं नाही. लगेचच बॅटर यामध्ये काढून घ्यायचं. ज्या टीनमध्ये तुम्ही करणार आहे त्या टीनमध्ये लगेचच काढून घ्यायचं आणि थोडंसं असं टॅप करून लगेचच आपल्याला इथं उकडायला ठेवायचं आहे आणि झाकून ठेवूया. आता याला 15 ते 20 मिनटं उकडून द्यायचं चांगलं. इथं गॅस मी मीडियम ठेवलेला आहे आणि खूप बारीक पण ठेवायचं नाही गॅस आणि खूप मोठा पण करायचा नाही. मीडियम गॅसवर 15 ते 20 मिनटं आता चांगला याला उकडून घेऊया. 20 मिनटं होईपर्यंत बिलकुल पण उघडून बघायचं नाही, निदान 15 मिनटं तरी बिलकुल पण उघडून बघायचं नाही. आता इथं मला 20 ते 25 मिनटं होत आलेली आहेत. आता याला आपण चेक करूया. इथं ढोकळा छान तयार झालेला आहे. आपण तो आता चेक करून बघूया. हे बघा, कुठेही आपल्या सुरीला लागत नाहीये, त्यामुळं बिलकुल पण लागत नाहीये. अगदी सॉफ्ट स्पंजी ढोकळा तयार झाला आहे. आता इथं मी गॅस बंद करते आणि याला आता आपण थंड करून घेऊया. ढोकळा आपला थंड होतोय तोवर आपण इथं फोडणी तयार करून घेऊया.
यामध्ये 1 ते 1.5 चमचा, 1 ते 1.5 पळी तेल टाकते. तेल आता चांगलं तापून घेऊया. तेल चांगलं तापलंय, त्यामध्ये आता आपण मोहरी टाकून घेऊया, तीळ टाकून घेऊया, मिरची, कढीपत्ता आणि थोडासा हिंग. इथं ढोकळा थंड झालेला आहे. आता यावर आपण फोडणी टाकून घेऊया. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. चला तर आता आपण इथं कट करून बघूया. हे बघा किती अगदी स्पॉन्जी तयार झालेला आहे ढोकळा. अगदी आतून हे झालंय, अगदी मस्त पोकळ झालाय आतून. मैत्रिणींनो, माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक द्यायला विसरू नका. धन्यवाद.